हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना ताईंनो, व्हिडिओला सुरुवात झाली आणि ना तुम्ही या 2 ते 4 दिवसात म्हणजेच या आठवड्याभरात मला खूप छान प्रतिसाद दिला आहे, त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. खरंच खूप छान प्रतिसाद देत आहेत तुम्ही आणि मला त्या प्रतिसादाची खरंच गरज होती. तर चला आता व्हिडिओला पण सुरुवात झाली. तर इथे बघू शकता तुम्ही, उन्हाळ्यामध्ये ना साय जे आहे ते खूप कमी प्रमाणात निघते, कारण माहीत नाही काय प्रॉब्लेम असते. कितीतरी आपण छान क्वालिटीचं दूध घेतलं ना तरी पण जे साय आहे ती खूप कमी निघते. हिवाळ्यामध्ये वाटल्यास खूप अशी पोळी जशी असते ना आपली तशी एक पूर्ण भाकरच्या भाकरच वरच्या साईडला थरच जमा होतो, पण उन्हाळ्यात थोडा प्रॉब्लेम होते. तर लवकर जरी फ्रीजमध्ये ठेवलं ना तरी हा प्रॉब्लेम असतोच. तर इथे ना मुलांसाठी आता दूध बनवून घेत आहे. तर माझी नेहमीची सवय आहे की अर्ध अर्ध दूध करून घेते मी. 1 लिटरचं दूध असते, अर्धा लिटर संध्याकाळी वापरायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी अर्ध लिटर, आणि नंतर मग जे काही सकाळचं दूध येते ते मग परत तेच गरम करून थंड करून फ्रीजला ठेवायचं, परत संध्याकाळपासून अर्धा अर्धा लिटर वापरायचं असं असते. तर आता इथे ना मी मुलांसाठी दूध गरम करून घेत आहे आणि सोबतच चहासाठी ना आलंसुद्धा काढून घेतलं. माझ्या घरी ना किसण्या आहेत, 2 ते 3 किसण्या आहेत, ज्या आपल्या छोट्यावाल्या किसण्या असते ना 10 रुपयेवाल्या त्या. पण असं कांडलेलं जे आलं आपण चहात टाकतो ना त्याची टेस्ट काही वेगळीच असते. आता जरी उन्हाळा असला तरी ना चहाशिवाय काही सुरुवात होत नाही, सकाळ असो किंवा संध्याकाळ असो. सकाळी थोडंसं लेट होते, आता सवय झाली आहे ती की मी तुला टिफिन गेला त्याच्यानंतर कधी कधी चहा होते, पण कधी कधी ना आता जो काही इव्हनिंगचा चहा आहे तो जे काही आपली इव्हनिंगचे कामं सुरू होते त्याच्या आधीच घेतलेला बरा वाटते, त्याच्याशिवाय काही फ्रेश वाटत नाही. जरी झोपलं नाही तरी पण चहाची सवय लागलेली आहे आणि हीच एक खूप अशी बॅड हॅबिट म्हणते ना ती आहे. तर इथे मुलांना चहा दिला आणि आपले कामं काही संपत नाही. चहा बनवायला गेली आणि तेवढ्यातच बघितलं डब्यामध्ये साखर नाही. आणि बहुतांश मी काय करते, जेव्हा संध्याकाळच्या वेळी असते ना तेव्हाच डब्बे जे आहे ते फुल करून ठेवते, म्हणजे सकाळच्या वेळी लागल्यासाठी कुठलेही तिखट असो, मीठ असो, जिरा, मोहरी, कुठलेही जे आपल्याला सकाळच्या सकाळच्या गडबडीमध्ये कामी येते, ह्या ज्या गोष्टी आहे ना ह्या मी इव्हनिंगच्या टायमिंगला करून ठेवते, जेणेकरून सकाळच्या वेळी ना गोंधळ व्हायला कामा नाही. कारण आता जर सकाळी मला माहीत झालं होतं की डब्बा आपला फिनिश झाला आहे, पण म्हटलं रात्रीच्या संध्याकाळच्या जेव्हा आपल्या कामाला सुरुवात करेल तेव्हाच मग मी ते करून घेते. कारण मग एक डबा जर बघायला गेलं ना तर भरपूरसे डबे असे असते की त्याच्यामध्ये आपल्याला काही ना काही भरावे लागते. तर इव्हनिंगच्या टायमाला मोस्ट ऑफ मी ते डबे जे आहे ते भरून ठेवते. आणि चहा उकळत होता तोपर्यंत ना भांडेसुद्धा लावून घेतले, चहा वगैरे झाला, थोडा वेळ मस्त अशी बसली आणि नळं आले. नळाचं असंच असते. आज थोडेसे दादा घरी होते, ते मार्केटला गेले आता भाजीपाला वगैरे आणायला, तर बाहेरचं जे काही आहे झाडायचं काम ते त्यांनी करून घेतलं होतं, कारण मला पण स्वयंपाकाची तयारी करायची होती आणि आज होतं त्यांचा आवडीचा मेनू, तर त्याच्यासाठी ना अद्रक लसूणची पेस्टसुद्धा नव्हती. मग माझे कामं जे वाढले तर मग दादा थोडेसे मदत करतात, तर त्यांनी सगळं काही बाहेरचं आवरून घेतलं. नंतर भाजीपालासुद्धा आणला, कारण जे दादा आहे ना तुमचे ते गेले होते बरोबर रविवारच्या सकाळी पहाटे आणि नंतर काल आले. तर रविवारचाच आमच्याकडे बाजार असतो, त्यामुळे ना पूर्ण जो भाजीपाला आहे तो फिनिश झाला होता, काहीच नव्हतं शिल्लक. एक टमाटर होतं फक्त शिल्लक आणि आलू वगैरे होते. तर मग मुलांना भाजी किंवा मग चटणी असं मग प्रकार करून करून ते पण संपून गेले होते. त्याच्यामुळे आल्या आल्या भाजीपाला बोलवला. नाही जरी आला ना तरी मग दारातून घेते, पण आज येणारच होते त्यामुळे ना मी काही लक्ष दिलं नाही. म्हटलं आलं की मग मार्केटमधून थोडंसं स्वस्त पडते, दारावरचं थोडंसं महाग पडते, पण गरजेला जर गरज असेल ना आपल्याला की आपल्या घरचं संपलेलं आहे तर तेवढ्यापुरतं आपलं जे काम आहे ते भागून जाते. तर इथे ना मी भाजीपालासुद्धा भरून घेतला आणि एका ताईची छान अशी कमेंट होती की ताई तुम्ही फ्रीज कसं ऑर्गनाईज करता ते दाखवा. तर आता डीप क्लिनिंग वगैरे करणारच आहे मी किचनचीसुद्धा, तर तेव्हाच मग फ्रीजची वगैरे करेल, तेव्हा मग छान असा त्याच्यावर एक व्हिडिओ देईल मी. तर थोडा वेट करा. आणि जसं मी म्हटलं की माझं आजचं जे काही काम आहे इव्हनिंगचं स्वयंपाकाचं थोडंसं हार्ड आहे, कारण अद्रक लसूणची पेस्ट नव्हती, प्लस मसालासुद्धा बारीक करायचा होता. त्याच्यातल्या त्याच्यातनं नळं येते, नळाचा खूप मोठा गोंधळ असतो आणि आता झाडांना पाणी द्या, कूलरला पाणी टाका आणि आमच्याकडे खूप असं फोर्समध्ये नळं येत नाही की पाईप लावून सगळ्या ठिकाणी आपण पाईप नेऊ शकू, बकेटीने पाणी भरावं लागते. तर ते झालं आणि त्याच्यानंतर मी स्वयंपाकाला लागली. इतकी छान भाजी झाली होती ना आजची, एकदम जे सावजी म्हणतो ना आपण किंवा रेस्टॉरंटमधली आपण हंडी वगैरे घेतो ना, तीच पूर्ण टेस्ट आली होती. रेग्युलरसारखी बनवली, पण माहीत नाही काय प्रॉब्लेम झाला होता. मला वाटते ग्रेव्ही थोडीशी घट्ट बनवली, त्याच्यामुळे ते जो टेस्ट आहे तसा बनला. तर तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. तर आता ना इथे 2 ते 3 मीडियम आकाराचे कांदे जे आहेत ते मी भाजून घेत आहे. छान भाजून घेतले आणि याच्यामध्ये शेंगदाणे, डाळिया, थोडंसं धने आणि 2-3 तेजपत्ते एवढंच टाकलं आणि एवढंच भाजून घेतलं. खोबरं नव्हतं म्हणून खोबरं काही टाकलं नाही, नाहीतर खोबरंही टाकलं ना खूप छान अशी टेस्ट येते भाजीला. त्यानंतर ना इकडे मी सगळं काही रेडी करून ठेवलं पेस्ट बनवायसाठी. पालक आणि टमाटर याची पेस्ट मी नेहमी टाकत असते, अद्रक लसूण आणि त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकलं पेस्ट करून घेण्यासाठी. तर अद्रक लसूणची पेस्ट नव्हती त्याच्यामुळे ना स्वयंपाकाला मला थोडासा उशीर झाला आज, नाही तर मग लवकर होऊन जाते. आणि कसं आहे, वेळेवर जेव्हा आपला प्लॅन ठरते ना तेव्हा त्या गोष्टी थोड्याशा उशिराच होते, कारण मग यांचं होतं की आज खायचं आहे, मग बुधवार आहे, उद्या गुरुवार आहे, उद्या गुरुवारी काही आपण खात नाही, त्याच्यामुळे मग म्हटलं चला घेऊन या, थोडंसं थोडक्यात भाजी बनवते जेणेकरून ती शिल्लक पण राहिले नाही पाहिजे. म्हणून भाजी ना आज खूप छान अशी टेस्टी बनली होती. तर आता रेसिपी तुमच्याशी शेअर करते, नक्की ट्राय करून बघा. अद्रक लसूणची पेस्ट टाकली आहे, छान असं तेलामध्ये होऊ दिलं आणि त्यानंतर ना त्याच्यामध्ये जे काही वाटण तयार केलं, कांदा, शेंगदाणे, डाळिया, धनिया हे सगळं मिक्स केलेलं आणि तेजपत्ता होता त्याच्यात. हे सगळं मी छान असं होऊ दिलं. आणि कधी पण मी भाजी जी आहे ना ते कमी पावरवर होऊ देते, जेणेकरून खूप छान असं टेस्ट उतरते भाजीला. तर इथे तेल सुटतपर्यंत मसाला छान असा झाला आणि त्याच्यामध्ये हळद, तिखट जे आहे ना ते घरगुती वापरते, म्हणजे असं रेडीमेड वगैरे नाही, त्याच्यामुळे भाज्यांना कलर वगैरे खूप छान येतो. तर तिखट वगैरे तर आम्हाला जास्तच पाहिजे, म्हणजे एकदम खूप असं स्पायसी नाही पण एकदम फिकं पण नाही, असं तिखट आमच्या खाण्यामध्ये असते. त्याच्यामुळे तिखटाचं प्रमाण थोडं जास्त टाकलं, धनिया पावडर आणि त्यानंतर गरम मसाला. मसाल्याच्या भाज्यामध्ये गरम मसाला नसला ना भाजीला टेस्टच येत नाही, त्याच्यामुळे काळा मसाला जो आहे ना तो नेहमी मी वापरत असते. त्यानंतर याला अजून छान होऊ दिलं, 5-5 10-10 मिनटं हे होत होतं तोपर्यंत माझं तिकडं भात लावणं आणि कणिक भिजवणं ह्या सगळ्या गोष्टी चालू होत्या. आणि सोबतच मी एकसोबत वाटण सगळं काही आहे ना पेस्ट वगैरे बनवायचं ते काम करत नाही, भाजी इकडे ठेवून देते, कमी गॅसवर होत राहते तोपर्यंत तिकडे मिक्सरमधून एक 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 मसाले जे आहे ते बारीक करते, जेणेकरून आपली वेळेची बचत खूप होते आणि पटापट आपला स्वयंपाकसुद्धा रेडी होतो. तर इथे बघू शकता तुम्ही मसाला किती छान तेल सुटतपर्यंत झालेला आहे आणि आपलं चिकनसुद्धा धुवून रेडी आहे. हे जे धुण्याचं वगैरे काम असते ना हे दादा करते, मी वगैरे करत नाही आणि मला करायचं असलं तरी मी करून घेते, पण शक्यतो त्यांच्याचकडे असते धुण्याचं सगळं काही, फिश असो चिकन असो कुठलंही ते त्यानंतरनं भाजी जी आहे ती मी कमी गॅसवर करून ठेवून दिली. भातसुद्धा शिजत आहे आणि पोळ्यासाठी कणिकसुद्धा रेडी आहे. तर एवढ्यात मग आपला स्वयंपाक जो आहे तो तयार होऊन जाईल. You doing?
How?
How? How? काय अभ्यास करताय तू? ए ए ॲपल खातो आहे मी. बरं खा. ए ॲपल कुठं आहे? कुठं आहे ए फॉर ॲपल? बाबू आईस्क्रीम कुठं आहे? आईस्क्रीम कुठे आहे? आईस्क्रीम कसे पेजे पलटवत आहे? कुठे आहे पिल्लू आईस्क्रीम? कुठे आहे? ए ए ए ए तसं नाही करू. तुझं काय चालू आहे रिदू?
मितू.
तुमचं काय मित्तू चालू आहे? स्मितू. स्मितूचे पप्पा.
वेदरचं.
तर ना इथे आपली भाजी रेडी आहे आणि सगळ्यांनी मिळून छान असं जेवण केलं. तर आजचा जो छोटासा ब्लॉग आहे तो मी इथेच संपवते. तर सगळ्यांना उद्या भेटू, तोपर्यंत बाय बाय.